नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय तथा राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, या जत तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले. दौऱ्याचं कारण असं आहे की गेल्या वर्षी आम्हाला एक कोटी निधी दिला आणि तो निधी सत्तर लाखाचा रस्ता आणि तीस लाखाचा सभागृह अभ्यासिका या निमित्तानं लोकार्पण कार्यक्रम आज आमचे आदरणीय नेते साहेब करणार आहेत. आणि त्याबद्दल आज आमच्या जतचे तरुण भारत, पुढारी, केसरी, सकाळ, लोकमत, पुण्यनगरी आणि सर्वच पत्रकार, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड, प्रदेश संघटन सचिव परशुराम वाडेकर, आमचे प्रदेश सचिव जगन्नाथ ठोकळे, त्याचबरोबर या ठिकाणी युवक अध्यक्ष सेवक पदम कांबळे, त्याचबरोबर तालुका अध्यक्ष संजय कांबळे व तालुक्यातील जिल्ह्यातील आलेले सर्व पदाधिकारी.
कुठं आहेत, कुठं आहे? बोलव बोलव.
यानंतर आमचे आदरणीय नेते आपल्यासमोर.
मध्ये पाऊस अत्यंत चांगला आहे. यावेळेला मान्सून जो आहे तो मान्सून हा जून महिन्याच्या अगोदर मे महिन्यामध्येच आला आणि यावेळेला पिकं अत्यंत चांगली येते. आणि जशी महाराष्ट्राची हवा अत्यंत चांगली आहे तशी आमच्या महायुतीची हवासुद्धा अत्यंत चांगली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्राचं काम चालू आहे. अनेक महत्त्वाचे निर्णय त्यांच्या काळामध्ये होत आहेत आणि शेतकरी आहे, दलित आहे, मागासवर्गीय आहे, वंचित समाज आहे, भटकीमुक्त आहे, धनगर समाज आहे, या सर्व समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न हा आमच्या राज्य सरकारकडून होत आहे. आणि येणाऱ्या ज्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या महायुती म्हणून लढवण्याच्या संबंधातला निर्णयही तसा झालेला आहे. आणि त्यामुळं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुका महायुती म्हणून लढाव्या अशा पद्धतीची आर पी आयची भूमिका आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला त्याच्यामध्ये संधी मिळावी, काही जागा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेच्या आम्हाला त्या मिळाव्या अशी आपली अपेक्षा आहे.
एक तर डी पी डी सीवर आमचे आर पी आयचे दोन लोक घ्यावेत अशी आमची मागणी आहे. आमचे जगन्नाथ ठोकळे हे आमचे सिनियर नेते आहे आणि त्यांनाही डी पी डी सीवर घ्यावं म्हणून मी चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी बोललेलो आहे. राजेंद्र खरात आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, त्यांचं नाव सुरुवातीला आलेलं आहे. आर पी आयचे दोन लोक डी पी डी सीवर घ्यावे आणि इतर ज्या कमिटी आहेत त्याच्यावरती सुद्धा आर पी आयच्या लोकांना संधी मिळावी. मग जिल्ह्यामध्ये किमान दोनशे ते अडीचशे लोकांना एस ओचं पद आहे ते मिळावं अशा पद्धतीची सूचना आपण चंद्रकांतदादा पाटील यांना केलेली आहे. आणि मला जरी सत्तेचा वाटा मिळालेला असला तरी ज्या लोकांनी मला जर सत्तेवर बसवलेलं आहे त्या कार्यकर्त्यांनाही राज्यामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये संधी मिळावी. जे काय महामंडळ आहे त्या महामंडळामध्येही रिपब्लिकन पक्षाला वाटा मिळावा अशा पद्धतीची आपली मागणी आहे. काल मी अहमदाबादमध्ये होतो. काल मी विजय रुपानी जो आहे हे त्या ठिकाणचे माजी मुख्यमंत्री आहे. बारा तारखेला जो एअर इंडियाच्या एअरक्राफ्टचा जो अपघात झाला त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं. त्यांच्या कुटुंबियाला मी काल भेट दिली. त्याचबरोबर त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची मी विचारपूस केलेली आहे. आणि हा जो हादसा आहे या हादस्याचं कारण जे आहे ते शोधण्यासाठी एक्सपर्ट कमिटी ने नेमण्यात आलेली आहे. राम मोहन नायडू जे आमचे सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर आहे त्यांनी एक्सपर्ट कमिटी अनाऊन्स केलेली आहे. एक्सपर्ट कमिटीचे लोक त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अपघाताचं कारण ते शोधत आहेत. अचानकपणे दोन्ही इंजिन फेल होणं ही जगामधली पहिलीच घटना दिसते आहे. कारण अनेक वेळेला एखादं इंजिन फेल होतं आणि इमर्जन्सी लँडिंग जे असतं ते लँडिंग जे कॅप्टन असतात ते करतात आणि सगळ्या लोकांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न हा होत असतो. पण हा जो अपघात आहे हा अपघात हे जे फ्लाईट होतं ते दिल्लीवरून अहमदाबादला आलं होतं, अहमदाबादहून ते लंडनला चाललेलं होतं आणि अचानक टेकऑफ केल्याबरोबर दोन तीन मिनटामध्येच ते दोन्ही इंजिन बिघडलेले आहे. त्यामुळं या अपघाताचं कारण काय आहे, अचानक अशा पद्धतीनं सगळं सगळी इंजिन चेकअप केलेली होती आणि ओके म्हणून रिपोर्ट दिल्यानंतरच त्या कॅप्टननी ते उड्डाण केलेलं होतं. तर याचं कारण कोणतं आहे ते शोधणं अत्यंत आवश्यक आहे आणि एक्सपर्ट कमिटी त्या संबंधामध्ये त्याचा अभ्यास करत आहे. पुन्हा अशा पद्धतीचा अपघात होऊ नये यासाठी सगळ्या एअरलाईन्सनी काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. फ्लाईट टेकऑफच्या अगोदर ते सगळं इंजिन तपासलं पाहिजे आणि असा अपघात होणार नाही या संबंधातली काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आता बाकीचा जर जो विषय आहे तो बाकी या या आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा जो आपला पक्ष आहे, हा पक्ष छोटा पक्ष असला तरी एका गावागावामध्ये आर पी आयच्या शाखा आहेत. जरी आमच्याकडे कार्यकर्ते थोडे असले तरी सत्तेवर आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या मतांचा अत्यंत चांगला उपयोग होतो. आणि आजपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मी ज्यांच्यासोबत राहिलो त्यांना त्या सत्ता मिळालेली आहे. काँग्रेस पक्षासोबत माझा गट किंवा माझा आर पी I असताना काँग्रेस पक्षाला त्या सत्ता मिळालेली आहे. आणि मी बी जे पी शिवसेनेसोबत आल्यानंतरही बी जे पी शिवसेनेला सत्ता दोन हजार चौदामध्ये मिळालेली आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाकडं थोडंसं दुर्लक्ष होऊ नये. रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचा सुद्धा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत आपली चर्चा झालेली आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा यांची जी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे त्यांचं म मत असं आहे की बाबा रिपब्लिकन पक्ष हा बी जे पीच्या कोट्यामध्ये आहे, तर आम्ही कोणाच्याही कोट्यामध्ये असलो तरी आम्ही म महायुतीमध्ये आहोत. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला आमचा वाटा मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं आणि बाकी महायुतीमध्ये आमचे सगळे तिन्ही नेते जे आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने एकमेकाला सहकार्य करत आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की यावेळेला आपल्या विधानसभेमध्ये आपण प पाहिलेलं आहे की महायुतीला दोनशे सदतीस जागा मिळाल्या आणि संविधान बदललं जाणार आहे, आरक्षण काढण्यात येणार आहे, अशा पद्धतीच्या ज्या अफवा आहे त्या अफवा ज्या लोकसभेच्या वेळेला पसरवण्यात आल्या आणि त्याचं मोठं आम्हाला नुकसानही झालं ते देशभरामध्ये. परंतु विरोधकांनी किती प्रयत्न केला असला तरी माननीय न नरेंद्र मोदी यांचं सरकार या देशामध्ये आलेलं आहे आणि तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री झालेले आहे. कारण नरेंद्र मोदी हा एक विकास पुरुष आहे. हे डेव्हलपमेंटच्या कामामध्ये अत्यंत ॲक्टिव्हली कामं करत आहे. आपल्या देशाची इकॉनॉमी तर दहा नंबरवर होती, ती गेल्या दहा वर्षामध्ये पाच नंबरवर आली होती. आणि आता एका म महिन्याभरापूर्वीचाच रिपोर्ट आहे की आपण जपान हे चार नंबरला होतं, ते जपानला मागे टाकून आता आपली इकॉनॉमी चार नंबरवर आलेली आहे. त्यामुळं जगामध्ये एवढी राष्ट्र आहेत आणि त्याच्यामध्ये आपण चार नंबरवरती आपण आहोत. त्यामुळं आपली इकॉनॉमी अत्यंत ॲक्टिव्ह करण्यामध्ये नरेंद्र मोदींचा मेक इन इंडियाचा जो नारा आहे तो त्याला कारणीभूत ठरलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होत आहे, इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. महाराष्ट्रामध्ये मध्यंतरी दे देवेंद्रजी परदेशामध्ये गेले होते आणि पंधरा लाखापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट त्यांनी बा राज्यात आणलेली आहे. त्यामुळं अनेक उद्योग आले तर या ठिकाणी बेरोजगारी संपुष्टात येणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की हे सरकार जे आहे ते सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडी जी आहे, आता महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा आहे. त्या दोघांना एकत्र यायचं असेल तर त्यांनी यावं, पण ते नक्की येतील का नाही काही सांगता येत नाही आहे. आणि ते जरी आलेही तरी महाविकास आघाडीमध्ये फूट होणार आहे आणि त्यामुळं महायुतीचा अजूनही जास्त फायदा होणार आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर राज ठाकरे यांचा आग्रह आहे की उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला सोडलं पाहिजे, राष्ट्रवादीला सोडलं पाहिजे. तर आता या मुद्द्यावरती दोघे कितपत एकत्र येणार आहेत माहीत नाही आहे, पण ठीक आहे. आणि शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येणार येणार अशी चर्चा आहे. आणि पवार साहेबांच्या सोबत जे आमदार आहेत त्यांच्यामध्ये सध्या थोडी चर्चा तर चालू आहे, आपण सत्तेसोबत जाणं अत्यंत आवश्यक आहे आणि शिवसेना आपल्याला चालते तर बी जे पी का चालत नाही, अशा पद्धतीचा प्रश्न अनेक वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीमध्ये पूर्वी अजितदादा आणि पवारसाहेब एकत्र असताना तो विषय आलेला होता. पण पवारसाहेबांचं म्हणणं होतं की मी काय जाणार नाही, बी जे पीसोबत मी जाणार नाही. त्यामुळे अजितदादांच्या सोबत जवळजवळ बेचाळीस आमदार सोबत आले, अनेक राष्ट्रवादीचे लोक अजितदादांसोबत आले, अजितदादांना घड्याळ सिम्बॉलिक मिळालेलं आहे. त्यामुळे आता जे काय राहिलेले काही जे आमदार आहे त्या दहा दहा बारा तेरा आमदार जे आहेत त्यांच्यामध्येही चर्चा आहे की आपण सत्तेसोबतच जायला हवं. त्यामुळं पुढे काय होणार आहे काय माहीत नाही, परंतु अनेक आमदार जे आहे ते जे पवारसाहेबांच्या सोबत आहे त्या पवारसाहेबांसोबत असणारे आमदार नक्की इकडं अजितदादांसोबत आणि महायुतीसोबत येतील असा आपल्याला विश्वास आहे. आणि पवारसाहेबांचं म्हणणं हेच आहे की ज्यांना जायचं आहे त्यांनी जावं, मी मी अजिबात तिकडे येणार नाही. पण माझं मत असं आहे की पवारसाहेबांनी थोडंसं ते अत्यंत डेव्हलपमेंटच्या कामामध्ये अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते आहे. महाराष्ट्राचं नाव देशभरामध्ये घेऊन जाण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्यांचं ते मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळं पवारसाहेबांनी नरेंद्र मोदींच्या सोबत येणं हे देशाच्या दृष्टिकोनातून अत्यंत फायद्याचं होणार आहे. त्यामुळं पवारसाहेबांनीच मला वाटतं की थोडासा विचारामध्ये बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. मी सुद्धा काँग्रेससोबत होतो, पण मी सुद्धा बी जे पी शिवसेनेसोबत आलेलो आहे. राजकारणामध्ये चढ उतार असतात, राजकारणामध्ये निर्णय वेळोवेळी होत असतात. त्यामुळं जॉर्ज फर्नांडिस असतील, शरद यादव असतील, नितीश कुमार असतील, ममता बॅनर्जी असतील, नवीन पटनायक असतील, डी एम के असेल, असे अनेक नेते जे होते, पार्ट्या होत्या त्या एन डी एसोबत अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये होत्या. त्यामुळं मला असं वाटतं की पवार साहेबांनीसुद्धा देशाच्या विकासाचा विचार करून काय म्हणजे वादाचे मुद्दे बाजूला ठेवून कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती एकत्र यायला काही हरकत नाही आहे आणि अजून वेळ गेलेली नाही आहे. पवार साहेबांनी त्याचा विचार करावा. आणि जर दोन हजार चौदामध्ये जर पवार साहेब एन डी एसोबत आले असते, जर ते नरेंद्र मोदींच्यासोबत आले असते तर कदाचित देशाच्या राष्ट्रपती पदावर सुद्धा त्यांची नेमणूक होऊ शकली असती. पण पवार साहेबांनी त्यावेळपासून आपला निर्णय असा घेतला आणि मी पूर्वी बी जे पीसोबत जायला नको म्हणत होतो, पण मी माझ्या सर्व आंबेडकरी विचाराच्या साहित्यिकांबरोबर विचारवंतांसोबत मी चर्चा केली आणि मला सगळ्यांनी हेच सांगितलं की राजकारणामध्ये असे धाडसी निर्णय घ्यायचे असतात. वैचारिक मतभेद असले तरी कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती एकत्र यायला काही हरकत नाही आहे. काँग्रेससोबत असताना काही सगळ्या मुद्द्यावर आम्ही त्यांच्या सहमत होतो असं नाही, पण काँग्रेससोबतही आम्ही अलायन्समध्ये आम्ही आलो होतो. त्यामुळं मला असं वाटतं की पवार साहेबांनी अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही त्यांनी त्याचा विचार करावा आणि पवार साहेबांनी एन डी एमध्ये यावं असं त्यांना आमचं नम्र निमंत्रण आहे. त्यांनी त्याचा विचार गंभीरपणे करावा असं माझं मत आहे.
तुमच्या अनेक वर्षांचे पवारसाहेबांचे संबंध बघता तुम्ही पवारसाहेबांना याबाबत काय अ, भेटून किंवा काय महायुतीत येण्याबद्दल, एन डी एमध्ये येण्याबद्दल तुम्ही काही करणार, आग्रह करणार का?
नाही, आग्रह म्हणजे आता मी जर आग्रह तर मी अनेक वेळेला जाहीर भूमिका मांडलेली आहे. मी तर हां
तुमची काय भेट वगैरे झाली का येणाऱ्या आठ गेल्या आठ दिवसात काय भेट वगैरे झाली का त्यांची?
नाही, आता आठ दिवसात काय भेट झालेली नाही, पण दिल्लीमध्ये कधी भेट झाली तर मी बोलेल मी.
पण खासदार सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे की पाऊस बघून रेनकोट घ्यायचं का छत्री घ्यायचं हे ठरवू असं म्हटलं त्याने गेल्या चार दिवसापूर्वी.
हां, म्हणजे मला वाटतं की पा पाऊस बघून मला वाटतं छत्री घेण्यापेक्षा रेनकोट घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण छत्री घेतली तरी आपलं अर्धंग भिजत असते, फक्त डोकं त्यामुळे शाबूत राहते. त्यामुळं ते रेनकोट आहे, तो रेनकोट हा आमचा इंडियाचा रेनकोट आहे. त्यामुळे ती काँग्रेसची छत्री घेऊन काही उपयोग नाही आहे. काँग्रेसच्या छत्रीमुळं सगळं अर्धांग भिजणार आहे. त्यामुळं एन डी एचा रेनकोट यावा असं माझं मत आहे. आणि त्यांनी जे मत मांडलेलं आहे तर मला असं वाटतं की त्यासुद्धा कदाचित या विचाराच्या त्या म्हणजे त्या त्यांचंही मत त्या सगळ्या आमदारांचा विचार बघून कदाचित विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या मतदारसंघाच्या डेव्हलपमेंटसाठी सत्तेसोबत जायला हवं असं जे आमदारांचं मत आहे त्या मताशी काही टक्के सुप्रिया सुळे सहमत असतील असं मला वाटतं.